नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्यात चौतीस जिल्ह्यांतील या शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत ही डीबीटीद्वारे जमा करण्यात आली आहे. तर मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला किती रक्कम मिळाली आहे आणि चौतीस जिल्ह्यांची संपूर्ण यादी या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसेच चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला जास्त वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीग्रस्त पाच लाख तीस हजार शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी रुपयांची पीक नुकसान भरपाई वाटप करण्यात आली आहे. खाली बघा, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्याच्या दृष्टीने राज्य शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे आणि या अंतर्गत पाच लाख तीस हजार पंचेचाळीस शेतकऱ्यांना पाचशे पस्तीस कोटी पासष्ट लाख चौऱ्याहत्तर हजार आठशे त्र्याण्णव रुपयांची मदत वितरित करण्यात आली आहे आणि मदतीची ही रक्कम थेट आपदग्रस्त लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आली असल्याची माहिती मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद जाधव पाटील यांनी दिली आहे. मित्रांनो, नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यास शासन नेहमीच प्राधान्य देत असून विविध नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित झालेल्या शेतीपीक नुकसानीपोटी मार्च दोन हजार तेवीस पासून नऊ हजार तीनशे सात कोटी रुपये इतकी रक्कम डीबीटीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये थेट जमा करण्यात आली आहे. मित्रांनो, आता चौतीस जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यात किती शेतकऱ्यांना व किती रुपये नुकसान भरपाई आली आहे, सॉरी मिळाली आहे, ती सविस्तर माहिती खाली या ठिकाणी पहा. अमरावती विभागात अमरावती जिल्ह्यातील दहा हजार एकशे पस्तीस शेतकऱ्यांना सोळा कोटी अकरा लाख एक्क्याऐंशी हजार चारशे अठ्ठावन्न रुपये, बुलढाणा जिल्ह्यातील सहा हजार दोनशे चौसष्ट शेतकऱ्यांना सहा कोटी पंच्याण्णव लाख छप्पन हजार सहाशे वीस रुपये, अकोला जिल्ह्यातील पाच हजार पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांना सहा कोटी सतरा लाख त्रेसष्ट हजार तीनशे एकोणनव्वद रुपये, यवतमाळ जिल्ह्यातील पाच हजार एकशे एकाहत्तर शेतकऱ्यांना चार कोटी सव्वीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार सहा रुपये, वाशिम जिल्ह्यातील एक हजार सातशे ब्याण्णव शेतकऱ्यांना एक कोटी पंच्याऐंशी लाख सात हजार एकशे त्र्याहत्तर रुपये. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागात लातूर जिल्ह्यातील एक लाख अडुसष्ट हजार एकोणनव्वद शेतकऱ्यांना एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी पासष्ट लाख चौसष्ट हजार एकशे पंचवीस रुपये, परभणी जिल्ह्यातील एक लाख बारा हजार सहाशे अठ्ठेचाळीस शेतकऱ्यांना एकशे एकवीस कोटी चौसष्ट लाख पाचशे त्रेसष्ट रुपये, बीड जिल्ह्यातील एकोणचाळीस हजार त्र्याण्णव शेतकऱ्यांना तीस कोटी बावीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे तीन रुपये, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तीन हजार सहाशे एकोणावीस शेतकऱ्यांना तीन कोटी तेवीस लाख सदुसष्ट हजार आठशे बासष्ट रुपये, हिंगोली जिल्ह्यातील दोन हजार चारशे आठ शेतकऱ्यांना एक कोटी त्रेसष्ट लाख त्रेपन्न हजार तीनशे तेहतीस रुपये. नांदेड जिल्ह्यातील एक हजार आठशे शहाऐंशी शेतकऱ्यांना एक कोटी अठ्ठावन्न लाख सत्तर हजार सातशे अकरा रुपये. जालना जिल्ह्यातील एक हजार पाचशे नव्वद शेतकऱ्यांना एक कोटी सत्तावन्न लाख नव्वद हजार सातशे सदोतीस रुपये. धाराशिव जिल्ह्यातील तीनशे बेचाळीस शेतकऱ्यांना बत्तीस लाख पन्नास हजार एकशे अठ्ठेचाळीस रुपये. त्याच्यानंतर कोकण विभागात पालघर जिल्ह्यातील एक हजार सातशे बेचाळीस शेतकऱ्यांना एक कोटी बावीस हजार नऊशे नव्याण्णव रुपये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नऊशे वीस शेतकऱ्यांना तेवीस लाख सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट रुपये. ठाणे जिल्ह्यातील एकशे सत्तावीस शेतकऱ्यांना बारा लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे नव्वद रुपये. रायगड जिल्ह्यातील एकशे एकसष्ट शेतकऱ्यांना दहा लाख सदुसष्ट हजार शहाऐंशी रुपये. रत्नागिरी जिल्ह्यातील एकाहत्तर शेतकऱ्यांना एक लाख बहात्तर हजार पाचशे सोळा रुपये. त्याच्यानंतर नागपूर विभागात चंद्रपूर जिल्ह्यातील पंचेचाळीस हजार नऊशे चोवीस शेतकऱ्यांना एक्केचाळीस कोटी सत्याऐंशी लाख अडोतीस हजार एकाहत्तर रुपये. गडचिरोली जिल्ह्यातील अठरा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी सोळा लाख दोनशे एकोणावीस रुपये. भंडारा जिल्ह्यातील एकोणावीस हजार सदोतीस शेतकऱ्यांना एकोणावीस कोटी चौदा लाख तेहतीस हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये. वर्धा जिल्ह्यातील सोळा हजार दोनशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांना सोळा कोटी एकोणचाळीस लाख तेहतीस हजार एकशे एकोणसाठ रुपये. गोंदिया जिल्ह्यातील पाच हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी सव्वीस लाख अकरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये. नागपूर जिल्ह्यातील दोन हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना दोन कोटी शहाण्णव लाख चाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. त्याच्यानंतर नाशिक विभागात जळगाव जिल्ह्यातील चार हजार दोनशे चौऱ्याहत्तर शेतकऱ्यांना पाच कोटी पासष्ट लाख पंचावन्न हजार सातशे पस्तीस रुपये. नाशिक जिल्ह्यातील पाच हजार बेचाळीस शेतकऱ्यांना चार कोटी त्रेचाळीस लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे बेचाळीस रुपये. अहिल्यानगर जिल्ह्यातील दोन हजार नऊशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांना दोन कोटी चोपन्न लाख पासष्ट हजार नऊशे सत्तर रुपये. धुळे जिल्ह्यातील चारशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांना सेहेचाळीस लाख त्र्याऐंशी हजार पाचशे एकावन्न रुपये. नंदुरबार जिल्ह्यातील सतरा शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पासष्ट रुपये आणि पुणे विभागात कोल्हापूर जिल्ह्यातील त्रेचाळीस हजार तीनशे एकवीस शेतकऱ्यांना पस्तीस कोटी सत्याऐंशी लाख सोळा हजार चौऱ्याण्णव रुपये. सोलापूर जिल्ह्यातील तीन हजार तेरा शेतकऱ्यांना चार कोटी पंचवीस लाख चार हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. सांगली जिल्ह्यातील पाचशे बावीस शेतकऱ्यांना बावन्न लाख बारा हजार आठशे तीन रुपये. पुणे जिल्ह्यातील तीनशे नव्वद शेतकऱ्यांना बत्तीस लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे एकोणनव्वद रुपये आणि सातारा जिल्ह्यातील सत्तावीस लाख शेतकऱ्यांना एक लाख चौदा हजार तीनशे शहात्तर रुपये. अशा प्रकारे ही नुकसान भरपाईची मदत शेतकऱ्यांना देण्यात आली आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकांचे नुकसान झाले आहे त्यांना हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये इतकी मदत राज्य शासनाने मागे जाहीर केली आहे.
तर त्यानुसार शेतकऱ्यांचे जितके नुकसान झाले असेल त्याप्रमाणे दोन हेक्टरपर्यंत ही नुकसान भरपाई खात्यात जमा करण्यात आली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.